बुलढाण्यात नवव्या वर्गात शिकणाऱ्या चौदा वर्षीय प्रज्वल पाटील याने स्वतःचे पुस्तक लिहून ते प्रकाशित केले आणि या पुस्तकाचा दिल्ली येथे आज एक फेब्रुवारीपासून होणाऱ्या भारत सरकार आयोजित जागतिक पुस्तक मेळाव्यात समावेश करण्यात आला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली शहरात राहणाऱ्या चौदा वर्षीय प्रज्वल प्रकाश पाटील याला पहिल्यापासूनच पुस्तक वाचण्याची सवय असल्याने त्याने आपल्या शालेय अभ्यासक्रमासोबतच विविध धर्मग्रंथ, कादंबऱ्या, ऐतिहासिक आणि इतर पुस्तकांचे वाचन केले. त्यानंतर त्याला लिहिण्याची आवड निर्माण झाली आणि त्याने व्हिक्टरीज हिडन डिफीट अर्थात विजयात दडलेला पराभव हे पुस्तक लिहून प्रकाशित केले आहे. एक फेब्रुवारीपासून भारत मंडपम दिल्ली येथे भारत सरकारद्वारा आयोजित जागतिक पुस्तक मेळाव्यात प्रज्वलच्या पुस्तकाचा समावेश करण्यात आला आहे. सोशल मीडिया आणि रील्सच्या जमान्यात पुस्तक वाचनाची सवय कमी झाली, मात्र प्रज्वलने कमी वयात वाचन करून लिहिलेले पुस्तक हे इतर मुलांसाठी निश्चितच आदर्श ठरणार असल्याच्या प्रतिक्रिया याप्रसंगी प्रज्वलच्या पालकांनी प्रसार माध्यमांशी बोलताना दिल्या. M C N news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, बुलढाणा.
काय तुझं नाव आहे, तू किती वर्गात शिकतो आणि तू एक पुस्तक लिहिल्याची माहिती आहे, कुठल्या भाषेतलं हे पुस्तक आहे, काय याचं शीर्षक आहे?
अ, मी प्रज्वल प्रकाश पाटील, वर्ग नववी नववीमध्ये शिकतोय. अ, तर अ, या मी आता नुकतंच लिहिलेलं पुस्तक आहे विक्टरीज हिडन डिफीट. हे पुस्तक मी इंग्रजी भाषेत लिहिलेलं आहे. याच्या शीर्षकाचा मराठीत अर्थ असा होतो की विजयात दडलेला पराभव. आणि या पुस्तकाचा सारांश जर सांगण्यात जर सांगायचा जर झाला तर हे एका अशा व्यक्तीबद्दल अ, लिहिलेलं आहे जो त्याच्या अहंकारामुळे पराभव अ, पराभव त्याला भेटलेला आहे.
या पुस्तकाला आता दिल्ली या ठिकाणच्या प्रदर्शनामध्ये ठेवण्यात येणार असल्याची माहिती आहे. अ, कुठलं हे प्रदर्शन आहे, कुठल्या संस्थेमार्फत आयोजित करण्यात आलं, याची प्रक्रिया कशी पार पडली?
तर अ, हे जे प्रोग्राम होणार आहे आता अ, हे दिल्लीच्या भारत मंडपममध्ये होणार आहे आणि याचा हे Government of India National Book Trust यांच्याकडून अ, आयोजित केल्या जात आहे. याच्याबद्दल याची प्रक्रिया अशी होती की सर्वात पहिले मला लिटरेचर टाइम्स यांनी माझ्या माझ्याकडे संवाद साधला आणि माझ्याकडून अ, पुस्तक प्रदर्शनीमध्ये होणारे जे पुस्तक आहेत ते त्यांनी माझ्याकडून मागवले आणि तिकडे आता ते प्रदर्शित होणार आहेत एक फेब्रुवारीला.
मी दीपिका प्रकाश पाटील, प्रज्वल पाटीलची मम्मी आहे आणि माझा मुलगा प्रज्वल हा नववीमध्ये शिकत असून त्याने लहान वयामध्ये त्याचं स्वतःच्या विचारांचे किंवा वेगवेगळ्या पुस्तकातून ज्ञान घेऊन त्याने त्याचं स्वतःचं पुस्तक प्रकाशित केलेलं आहे आणि आज ते पुस्तक एक तारखेला दिल्ली येथे होणाऱ्या जागतिक पुस्तक मेळाव्यामध्ये त्या पुस्तकाची त्याच्या निवड झालेली आहे. त्यामुळे त्याच्या पुस्तकाबद्दल किंवा त्याच्या या कौतुकाबद्दल आम्हाला त्याचा खूप अभिमान वाटतो. आजकालची मुलं ही फक्त टीव्ही, मोबाईल, लॅपटॉप यामध्ये बिझी असतात आणि त्यांना प्रत्येक वेळेस अभ्यास कर, अभ्यास कर ह्या गोष्टी सांगाव्या लागतात. तसं माझ्या मुलाला कधी मला तू अभ्यास कर किंवा तुला हे बनायचं, ते बनायचं हा विषय मला कधीच सांगा सांगायची गरज पडलेली नाहीये. स्वतःच्या पूर्ण पुस्तकांचं त्याला भरपूर ज्ञान आहे. स्वतः तीस ते बत्तीस पुस्तकांचं त्याचं वाचन झालेलं आहे. वेगवेगळ्या धर्मांची पुस्तकं त्यांनी वाचलेली आहेत. त्यानंतर वेगवेगळ्या ऐतिहासिक गोष्टी त्यांनी वाचलेल्या आहेत. त्या सर्व वाचन झाल्यानंतर त्याने स्वतःचं पुस्तक हे प्रकाशित केलेलं आहे. आणि एवढ्या मोठ्या दिल्ली सारख्या ठिकाणी जागतिक जागतिक लेवलला जे मेळावा होणार आहे, पुस्तक मेळावा होणार आहे, त्यामध्ये त्याचं पुस्तक ठेवलं. एक एकतर लहान वयामध्ये लहान वयामध्ये त्यांनी त्याचं स्वतःचं पुस्तक प्रकाशित केलेलं आहे, याचा आम्हाला खूप अभिमान वाटतो.